मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. जळगाव ते ममुराबाद, वीदगाव आणि रावेर या रस्त्यावर आम्ही चालून राहिलेलो आहे. नुकताच <clears throat> Nagpur Jalgaon तरुण भारततर्फे माझी मुलाखत झालेली आहे. ते उद्या किंवा परवा प्रसारित होईल तरुण भारत ह्या चॅनलवर, आपण ती अवश्य बघावी. विषय श्राद्धाचा आहे. सखोल अभ्यासक त्या त्यामध्ये मी मांडणी मांडलेली आहे. अनेक ज्योतिष समूह तिथे आलेले होते, चर्चा झाली आणि आता बघूया, आपण पण बघा असं मी सांगेन. वर्तमान स्थितीमध्ये एकवीस तारखेला शेवटचा सर्वपित्री अमावस्या आहे. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की भाद्रपद कृष्ण पक्षाची सुरुवात चंद्रग्रहणाने झालेली आहे आणि शेवट हा सूर्यग्रहणाने होणार आहे. हा कित्येक वर्षानंतर आलेला योग आहे. हा योग फार सुंदर आणि शुभ योग आहे ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून. आता याच्यामध्ये पुष्कळसे संभ्रमित झालेले आहे आणि वादही झालेले आहे काही पंडित ज्योतिष पुजारी गणामध्ये की एकवीसला ग्रहण योग आहे तर श्राद्ध करता येते की नाही, कारण तो सर्वपित्री अमावस्या आहे की एक दोन जणांचं श्राद्ध नाही, सर्वांचं श्राद्ध आहे. खऱ्या अर्थाने श्राद्धाला मुहूर्त पाहायचीच गरज नसते. हा प्रश्न उपस्थितच व्हायला नको, कारण अमावस्या ज्या दिवशी आहे, सर्वपित्री अमावस्येचा दिवस आहे, तो काही खोडला गेलेला नाही, त्याची नोंद आहे ग्रंथामध्ये, पंचांगामध्ये. मग हा प्रश्न उपस्थित का होतो की त्या दिवशी ग्रहण आहे म्हणून श्राद्ध करावे की नाही म्हणून? ग्रहण ग्रहणाचा विषय वेगळा आहे आणि श्राद्ध हा श्राद्धाचा विषय वेगळा आहे. तुमच्या त्या ठिकाणी त्या दिवशी काहीही असो, कुठलीही घटना असो, मग युद्धाची स्थिती असो, मिरवणूक असो किंवा एखाद्याचा वाढदिवस असो किंवा अन्य काही असो, हे बाजूला साराशे, यांना काहीही महत्त्व नाही. सर्व पितृ अमावस्या हा म जाड टाईपामध्ये नोंद झालेली आहे पंचांगामध्ये आणि वर्षभरातून एकदाच येणारा योग आहे. मग हा महत्त्वाचा नाही का? कोणाचा वाढदिवस असेल, बोर्ड लावलेले असतील मोठ्या मोठ्या प्रमाणात, मंत्री संत्री आणखीन काही कुठे असेल, तो योग महत्त्वाचा नाही किंवा घरामध्ये काही असेल, बांधकाम असेल, ते असेल, ते सगळं बाजूला सारायचं. सर्व पितृ अमावस्या म्हणजे सर्व पितृ अमावस्या. सर्व पितृ म्हणजे तीन पिढ्यांचं श्राद्ध घालण्याचा हा दिवस आहे. ज्यांना तिथी माहिती नाही आहे, वर्ष माहिती नाही आहे, काही अशिक्षित आहे, अडाणी लोक आहे किंवा पूर्वजांचे नोंद नाही, काही नाही, अशांसाठी हा दिवस मुकरर केलेला आहे. तोही वर्षभरातून एकदाच असल्याकारणाने याच दिवशी आपण बिनदिक्कतच वर्षश्राद्ध तीन पिढ्यांचं सर्व पितृ अमावस्याचं करायचंच आहे. भाद्रपद कृष्ण पक्ष हा आपण जर बघायला गेले तर मग इतर महिन्यामध्ये का नाही आला हा? मला अनेकांनी ज्योतिषांनी विचारलं का मग श्रावण महिन्यात का नाही आला, अश्विन महिन्यात का नाही आला, मार्गशीर्ष महिना का घेतला नाही, कार्तिक महिना का घेतला नाही, भाद्रपद का घेतला? बरोबर आहे प्रश्न, चुकीचं नाही. अशी शंका यायला बरोबर आहे, प्रश्न योग्य आहे. भाद्रपद कृष्ण का घेतला याचं उत्तरही आपल्याला सापडायला हवं. ग्रंथामध्ये याचं उत्तर देखील आहे. कारण प्रत्येक महिन्याच्या मागे आपण जर बघितलं तर इतिहास आहे, इतिहास धर्म आहे, संस्कृती आहे आणि त्याच्या परंपरा आहे. आता भाद्रपद शुक्ल पक्षामध्ये गणपती उत्सव असतो, गणप ग गणपतीचा जन्मदिवस असतो. म्हणून आपल्या प्रत्येक कार्यामध्ये आपण जर बघायला गेले तर आद्यपूजक गणपतीचा मान दिला जातो, म्हणून तो भाद्रपद शुक्ल महिना नाही आणि तो इंद्र महिना असतो. सर्वश्रेष्ठ ब्रह्मा विष्णू महेशांचा महिना असतो आणि तिथे आद्यपूजेचा गणपतीला मान दिल्याचा तो महिना असतो, म्हणून त्या ठिकाणी मर्तिक कार्यक्रम नसतो. मग भाद्रपद कृष्ण पक्ष हा आपण हा जर पाहिला तर हा याचा स्वामी यम असतो. यामध्ये भगवान शंकर महादेव हे पृथ्वीवर येतात. भगवान शंकर महादेवाची दोन भूमिका असते, एक संसारी महादेव, एक मशानभूमीचे महादेव. तर मशानभूमीचे जे कर्तव्याचे महादेव ते या ठिकाणी आपल्याला भाद्रपद कृष्ण प्रतिपदापासून तर अमावस्याच्या काळापर्यंत ते पृथ्वीवर अस्तित्वात असतात आणि म्हणून हा महिना भाद्रपद कृष्ण निवडलेला आहे. म्हणून आपण कुठलीही शंका मनात न आणता भाद्रपद सर्व पितृ अमावस्या कृष्ण पक्षातली आपण बिनदिक्कत सर्व पितरांचे श्राद्ध करा, श्रद्धेने करा आणि पुण्याचा लाभ करा आणि आपल्या पितरांना संतुष्ट करा असं मी सांगेन. त्यानंतर आता काही वेळा या ठिकाणी करत असताना मात्र हे भोजन वंशाने शिजवायला हवं. घरामधील जे स्त्रिया असतील, पत्नी असेल, सुना असेल, आजी असेल, अविवाहित बहीण असेल, मुली असतील, त्या सर्वांनी स्वतःच्या हाताने स्वयंपाक करणं महत्त्वाचं आहे. कारण तेच भोजन <clears throat> पितर स्वीकारतात, इतरांचं मुळीच नाही. आणि कोणाला श्राद्धाच्या दिवशी ब्राह्मण बसवायचं असेल तर दहा दिवसाचे जे अधिकारी आहेत त्यांनाच बसवावं लागेल आपल्याला, इतरांना मुळीच नाही. जे काही चौदा पिढ्याचं असेल नसेल तर ते त्या त्याच आपल्याला बसवावं लागते. त्यास आपल्याला चौदा पिढीचे अधिकारी आहे, दहा दिवसाचे आपले सहगोत्री आहे, कारण हा गोत्राचा विधी आहे, अगोत्राचा नाही. इतरत्र जातीचे पंथाचे कुठलेही आपल्याला नाही. सवाष्णा बसवायची असेल तर आपल्याच जातीतली, आपल्याच घराण्यातील, आपल्याच गोत्रातली, आपल्याच समूहातली दहा दिवस अधिकारी नाही मिळाले तर चौदा दिवसाचे चौदा पिढीचे अधिकारी असेल तरी चालेल. ब्राह्मण बसवायचे असेल तर तेही सुद्धा याच पद्धतीने आपल्याच गोत्रातले, आपलेच नातेवाईक, स्वगोत्री आणि दहा दिवसाचे अधिकारी नाही मिळाले तर मग चौदा पिढ्यांचे अधिकारीसुद्धा आपल्याला चालत असतात. इतरत्र निदान श्राद्धाच्या दिवशी तरी नाही. श्राद्धाच्या दिवशी जे काही आहे पदार्थ आहे, मुख्य पदार्थ आहे, जे श्राद्धाला आवडतात, जे पितरांना आवडतात तेच पदार्थ करायचं. बहुसंख्य लोकांमध्ये खीर आणि वडे करण्याचा प्रघात आहे, तो सार्वजनिकरित्या आहे, ते तुम्ही केले काय नाही केले तर काय तरी चालतात, परंतु पितरांना जे आवडत असतील तेच आपल्याला करायचं आहे, इतरत्र करायचं कारण नाही. आणि ते पदार्थ आपल्या गोत्राच्याच लोकांना वाढायचे असतात, त्यांनीच गिळंकृत करायचे असते, त्यांनीच खायचं असते, त्यांनीच ग्रहण करायचे असतात. आता पितराचे आपण पानं वाढत असतो तर पितराचे पाडत वाढत असताना सहा पित्र असेल तर सहा पानं वेगवेगळी वाढायला हवी, जितके असेल तितके. आणि ते पात्रातलं भोजन एक तासानंतर मग बाकीच्यांनी भोजनाला बसायचं आणि त्या पात्रातलं भोजन सर्वांना थोडं थोडं द्यायचं, तो प्रसाद म्हणून ग्रहण करायचा. हा कावळ्याला, गाईला, कुत्र्याला, इतरांना द्यायचा नाही. त्यांची पानं वेगळी करायची, गाईचं पानं वेगळं करायचं, कुत्र्याचं पानं वेगळं करायचं, कावळ्याचं पानं वेगळं करायचं, अजून पशुपक्ष्यांचं पानं वेगळं करायचं असेल तर आपण करू शकतात. परंतु जे पितरांसमोर ठेवलेलं आहे, पूजनार्थ ठेवलेलं आहे, ते पान मात्र आपण जे आहे स्वकीय त्यांनीच ग्रहण करायचं, इतरांना मुळीच द्यायचं नाही. हा गोत्रविधी आहे हे लक्षात घ्या. पितरांच्या बाबतीत हे सक्त पाळावं लागतं. सर्व कार्यक्रम आपल्याला इतर देव देवी देवतांचे जे किंवा महाराजांचे किंवा इतरांचे तुमचे कार्यक्रम नाही केले तरी चालेल, चूक चूक झाली तरी चालते, परंतु पितराच्या कार्यक्रमात चूक होता कामा नये. ती त्याच तिथीला त्याच वेळेला आपल्याला करायला हवं.
आता ज्यांना माहिती नाही, वेळ नाही, मग त्यांनी दुपारी बाराच्या नंतर हे विधी करायला हरकत नाही. परंतु ज्यांना वेळ आहे, माहिती आहे, त्यांनी वेळेच्या नंतरच करावं, जी वेळ असेल ती. आता सर्व पितृ अमावस्या म्हणजे याच्यात तीन पिढ्याचे आले. आता याच्यात कमी जास्त वेळ अस असतेच, त्याबद्दल वाद नाही. म्हणून हे वेळ बघत असताना दुपारी बाराच्या नंतरच हे भोजन करायचं, कारण दुपारी बाराच्या नंतर हे सायंकाळच्या काळाच्या घंटीमध्ये येत असते, म्हणून आपल्याला ती दुपारी बाराच्या नंतरच आपल्याला हा कार्यक्रम सुरू करायचा असतो. ह्या दिवशी सर्वांनी स्नानविधी करायचं, सर्वांनी एकत्र यायचं, नातूंनीसुद्धा एकत्र यायचं. वेगवेगळे राहत असतील तर वेगवेगळ्या गावाला असतील तर वेगवेगळे श्राद्ध करायचे. नातू काही शिकत असतील, ते येऊ शकत नसतील तर, परंतु आलेच पाहिजे एवढी सक्ती आहे. काही कारणास्तव येऊ शकत नसतील, कारण असलं पाहिजे, नुसतं कारण नको. तुम्ही इतर गणपतीच्या उत्सवात येता, नवरात्राच्या उत्सवात येता, दिवाळी दसऱ्याच्या उत्सवात येता आणि मग श्राद्धाच्या वेळेला तुम्हाला यायला काय हरकत आहे? श्राद्धाच्या वेळेला तुम्ही आलंच पाहिजे. नाही आलं तर मग तो कर्मगतीमध्ये जे लिहिलं जाईल ते लिहिलं जाणार आहे. आणि काही कारणं असतील तर मग त्यांनी एक पेढा आणायचा, आजीचा फोटो, आजोबाचा फोटो ठेवायचा, इतरांचा फोटो ठेवायचा आणि त्याच्यापुढे पेढा ठेवून आपल्याला अगरबत्ती, फूल गिल वगैरे वाहून आपल्याला सर्वसाधारण पाणी फिरवून तो पेढा थोड्या वेळानं आपण ग्रहण करून टाकायचा. विद्यार्थी वर्गासाठी किंवा इतरत्रासाठी किंवा परदेशात जे लोक असतील त्यांच्यासाठी हा आहे. पण शक्यतोवर एकत्रित केलेलं पित श्राद्ध हे अतिमहत्त्वाचं, पुण्यकारक, लाभकारक, भाग्यकारक असं असतं. आता ह्याचे परिणाम दुष्परिणामही होतात, नाही केलं तर, नाही हजर राहिलं तरी त्याचे दुष्परिणाम होतात. हे तर आपण स्वतः अनुभव घ्यायचा आणि मग बघायचं. मी काय सांगणार, अनुभव हाच खरा असतो. <clears throat> असो, सत्याहत्तर वर्ष वय माझं आहे. या सत्याहत्तर वर्षात मी अनेक पिढ्या पाहिलेल्या आहेत. अनेक पिढ्या ऊर्जितावस्थेत आल्या आहेत, काही पिढ्या लयासही गेलेल्या आहेत. असो, तो विषय वेगळा आहे. <clears throat> त्याच्याविषयी आपल्याला वेगळा व्हिडिओसुद्धा तयार करता येईल माहितीसाठी. परंतु आज या प्रवासाच्या दरम्यान हा व्हिडिओ मी तयार करीत आहे. आता अगोदर ती माझी मुलाखत झाली, त्याच्यामध्ये वेळ दिवसभराचा वेळ गेला आणि मी घसरून पडलो होतो, पाय पडलो होतो, फ्रॅक्चर पाय झालेला आहे. असे असतानासुद्धा मी आपल्या मार्गदर्शनासाठी हजर आहे. मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. पहिल्यांदा मी हे अभिवादन करणं विसरलो, वास्तविक ही माझी चूक झाली, त्याबद्दल क्षमस्व, माझ्या पत्नीची क्षमस्व करतो मी.
म्हणून पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि पुन्हा आपल्याला भेटूया. माझे मार्गदर्शन आपल्याला आवडत असेल तर आपण इतरांना शेअर करा. ज्यांना यंत्रसिद्धी हवी असेल त्यांनी सात बाय अकराचं पाकिट पंचवीस रुपये पोस्टाचं तिकीट लावून दुसऱ्या पाकिटात घालून स्पीड पोस्टाने माझ्याकडे पाठवा. तीन यंत्र आम्ही विनामूल्य देऊ. कुठलीही दक्षिणा किंवा किंमत घेणार नाही. ती अभिमंत्रित करून आलेली आहे, नुकतीच आलेली आहे. आता ते थोडी राहिलेली आहे ते आता, कारण हे आश्रम जो आहे गुवाहाटीचा तो मणिपूरमध्ये जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे ते पुढचे यंत्र कधी येतील हे सांगता येत नाही, पण निश्चितच येणार आहे. पण त्याला काळ वेळ लागण्याची संभावना देखील आहे. तोपर्यंत ज्यांना हवं असेल त्यांनी घ्यायची, ज्यांना श्रद्धा असेल त्यांनीच मागवावी, इतरांनी मागवू नये. असो, माझा पत्ता आहे विश्वज्योतिषाचार्य बोरकर गुरुजी, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र.